मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि हा एक कोंबडा आहे मित्रांनो, हा जाणार आहे मुंबईला. मुंबईवरून परत मग रत्नागिरीच्या इकडे खेडमध्ये जाणार आहे, कोकणामध्ये. तर नाही आली, ती आल्यानंतर अजून मोठा दिसेल आणि आणखी हा मोठा होणार आहे मित्रांनो. तर ह्याला पाणी वगैरे पाजवलंय, आपल्याकडे सिरिंज नाही सध्या, सिरिंज हरवलेली आपली. तर खाल्लेलं आहे पण तो ह्यानी आणि पाणी पण पाजवलेलं. आता ह्याला लगेचच कोंडून टाकूया. चला. ही एक पांढऱ्या कलरची प्युअर पांढऱ्या रंगाची कोंबडी आहे. हिचे पंख थोडेसे इथं खराब झालेले आहेत, हे गळून जातील आणि दुसरी येतील. तर मित्रांनो, हिला पाणी पाजवलेलं आहे, औषध आपण पाजवत नाही सध्या, सगळ्यांना पाणी पाजूनच पाठवणार आहोत. खाल्लंय ह्यांनी व्यवस्थित आणि चांगल्या ठिकाणून आलेले आहेत मित्रांनो. म्हणजे तिकडे काय आजार वगैरे नव्हता, असं मस्त होत्या कोंबड्या. आता माझं सिरिंज हरवले त्यामुळे यांना पाजवू शकत नाही. पाजवले, पाणी पाजवले, पण आता लगेचच पॅक करून देऊया. चला.
आणि ही एक कोंबडी आहे मित्रांनो, बऱ्यापैकी छान आहे, साईजला पण खूप सुंदर आहे, मस्त. पण तलंग आहे ही, कलर बघू शकता तुम्ही तिचा. आणि रेअर कलर असतो मित्रांनो, असा एक राखाडी कलर, पांढऱ्या कलरमध्ये ब्लॅक आणि व्हाईट असे दोन्ही पण टिपके आहेत आणि खूप छान एक वेगळं कॉम्बिनेशन आहे मित्रांनो या कोंबडीचं. आणि उडत होती त्यावेळेस तर एवढं सुंदर दिसत होती आणि वरून उंचावरून उडणाऱ्या या कोंबड्या आहेत मित्रांनो. प्युअर गावठी कोंबड्या, शेताच्या बाजूला तल तलाव आहे, त्या तलावाच्या तिकडे राहतात मित्रांनो या, म्हणजे बाजूला यांचा तलाव आहे आणि मोकळ्या रानामध्ये ह्या फिरणार आहेत.
तर मित्रांनो, ही दुसरी कोंबडी आहे, खूड कोंबडी आहे ही, खूड होती आणि ही पण त्याच कलरमध्ये आहे, थोडासा वेगळा कलर आहे, पण खूड होती म्हणून घेतले. हिचे पंख थोडेसे इथून गेलेले पंख आहेत, कोंबड्याचे पाय लागून गेलेले आहेत खरं तर ते. हे बघा, इथून पंख असे हे झालेले आहेत, पण छान कोंबडी आहे, खूड कोंबडी होती, तिथे स्ट्रॉंग खूड होतं हिचं बऱ्यापैकी. तर ही एक कोंबडी आपण देतोय त्यांना, सरांना, त्यांना आवडली ही खूड आहे म्हणून मग त्यांनी ती घेतली. खूड बसली होती तिकडे, आता तिकडे जाऊन बसली पाहिजे मित्रांनो, का का त्यांनी अंडी पण घेतली. हा एक सुंदर असा कोंबडा घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता, चोच सुद्धा त्याची काळी आहे मित्रांनो, पाय पण छान आहेत आणि कलर बघू शकता तुम्ही, प्युअर ब्लॅक ब्लॅकिश कलर आहे आणि तो मोरासारखा निळसर कलर आहे मित्रांनो. आणि रेड कलर खूप कमी आहे, खूप म्हणजे खूप कमी आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. पंख आहेत मित्रांनो त्याचे, खूप सुंदर असे पंख आहेत आणि आणखीन इतका मोठा नाहीच आहे मित्रांनो. पाठीमागचे पण पंख तुम्ही बघू शकता, इतके छोटेसेच आहेत, आणखीन मोठे आणखीन नाही झाले. हा छोटासा आहे पण उंच पायाचा आणि उंच मानेचा हा कोंबडा मित्रांनो. ह्याला खाली ठेवल्यानंतर खूप छान दिसतो, खूप म्हणजे खूप सुंदर. तर मित्रांनो, ही एक कोंबडी तुम्ही बघितली असेल, आपल्या आपल्या घरची कोंबडी. हे बघा, छान पंखांची, कलर सुंदर असलेली, खूप मोठी आहे मित्रांनो, साईजला पण खूप मोठी आहे, अशी लांब आणि अशी उंच पण खूप मोठी आहे मित्रांनो, आणि मारते पण खूप. आणि इथे आपल्या घरचं पिल्लू असल्यामुळे हिला सगळ्या गोष्टी माहिती आहेत मित्रांनो, आणि खूप छान अशी इथे तयार झाली होती, पण आता जड झाले, अंड्याला पण आलेली आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, एका बॉक्समध्ये आपण पक्षी देत आहोत आणि इतके सारे पक्षी आहेत, तुम्ही बघू शकता कसे बसले आहेत पक्षी. यामध्ये अ, दोन कोंबडे आहेत मोठे आणि अ, चार कोंबड्या आहेत मित्रांनो. तर अ, असे एकूण सहा पक्षी आपण देत आहोत, बरोबर. तर अ, यातली मोठी जी कोंबडी आहे ती अ, तर ती कोंबडी जास्त तुरा दिसतोय बघा तिचा, तर ती कोंबडी रायगडला पेनमध्ये देत आहे देत आहोत मित्रांनो आपल्या मित्राला. आणि बाकीचे जे आहेत पक्षी तर ते पक्षी जात आहेत अ, रत्नागिरीमध्ये खेडच्या इकडे. तर अ, तुम्हाला दाखवतो मी, अ, हे बघा इथे. तर फक्त ही ब्लॅकवाली कोंबडी आहे ती त्यांची इकडची आहे आणि बाकी सगळ्या बाकीच्या आपल्या आहेत. आणि ती सुंदर पंख हलवते बघा, ती किती सुंदर दिसत आहे बघा ही कोंबडी, मला तर ही खूप आवडली होती. तर इकडे त्यांच्या फार्मवरती या गेलेल्या आहेत आणि इथल्या फार्मचा एक वेगळा व्हिडिओ मी तुम्हाला पाठवेन दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर हा कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू.